राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या दक्षिण आफ्रिकेतल्या अंगोला आणि बोत्सवाना या दोन देशांच्या दौऱ्यावर आहेत. अंगोलाची राजधानी लुआंडा इथं त्यांनी आज अंगोलाच्या संसदेत मार्गदर्शन केलं. व्यापार आणि आर्थिक सहकार्य दोनही देशांच्या द्विपक्षीय संबंधांचा महत्त्वाचा स्तंभ आहे. त्याशिवाय ऊर्जा क्षेत्रातलं आपलं सहकार्य या संबंधांना अधिक दृढ करत आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. अनेक उदयोन्मुख क्षेत्र जसं डिजिटल तंत्रज्ञान, संरक्षण, कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगात परस्पर सहकार्याच्या अपार संधी उपलब्ध असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. हे संबंध पुढे नेत नव्या संधींच्या आधारे आर्थिक भागीदारी दृढ करण्यासाठी भारत कटिबद्ध आहे, असं त्या म्हणाल्या.
व्यापार और आर्थिक सहयोग हमारे द्विपक्षीय संबंधों का एक महत्वपूर्ण स्तंभ है. ऊर्जा के क्षेत्र में हमारी भागीदारी हमारी आर्थिक संबंधों को निरंतर सशक्त बना रही है, किंतु इसके साथ ही डिजिटल टेक्नोलॉजी, रक्षा, कृषि और फूड प्रोसेसिंग जैसे अनेक नए क्षेत्रों में सहयोग के व्यापक अवसर मौजूद हैं. आगे बढ़ते हुए हम इन नई संभावनाओं का लाभ उठाते हुए अपने आर्थिक साझेदारी को और गहराई देने के लिए प्रतिबद्ध है.
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाची महिला राष्ट्रपती या नात्यानं आज अंगोलाच्या संसदेत सुमारे चाळीस टक्के महिला प्रतिनिधी पाहून आपल्याला विशेष आनंद होत असल्याचं त्या म्हणाल्या. लैंगिक समानतेचं आणि सर्वंकष सरकारचं हे खरं उदाहरण आहे, असं सांगत भारतातही महिलांसाठी विधिमंडळात राजकीय आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
मुझे ये देखकर अत्यंत प्रसन्नता है कि अंगोला की संसद में महिलाओं का उल्लेखनीय प्रतिनिधित्व है. संसद के उनतालीस परसेंट से अधिक सदस्य महिलाएं हैं. ये जेंडर इक्वालिटी और इंक्लूसिव गवर्नेंस का प्रेरणादायक उदाहरण है. भारत में भी हाल ही में हमने एक ऐतिहासिक कानून पारित किया है, जिसके अंतर्गत संसद के निचले सदन तथा राज्य विधानसभाओं में एक तिहाई सीटें महिलाओं के लिए आरक्षित की गई है.
राष्ट्रपती अंगोलातल्या भारतीय समुदायाच्या सदस्यांशी संवाद साधतील. अंगोलामध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायामध्ये प्रामुख्यानं व्यावसायिक आणि भारतीय मालकांच्या आस्थापनांमध्ये काम करणारे कामगार आहेत. अंगोलामध्ये किरकोळ विक्री, आतिथ्य, शेती, प्लास्टिक, धातू, औषध निर्माण, हिरे आणि वाहन उद्योग क्षेत्रात सुमारे दोनशे भारतीय कंपन्या कार्यरत आहेत. राष्ट्रपती उद्या बोत्सवानाला जाणार आहेत. तिथं त्या द्विपक्षीय बैठकांबरोबरच स्थानिक संसद आणि भारतीय समुदायाला संबोधित करतील.